अभंग समजून घेतानाचा आजचा अभंग जगद्गुरु तुकाराम महाराजांचा अभंग आपण निवडलेला आहे. भावे गावे गीत शुद्ध करोनिया चित्त, तुझ व्हावा आहे देव तरी हा सुलभ उपाव, अनेकांचे काणी गुणदोष मना नाणी, तुझ व्हावा आहे देव तरी हा सुलभ उपाव. मस्तक ठेंगणा करी संतांच्या चरणा, तुझ व्हावा आहे देव तरी हा सुलभ उपाव. वेची ते वचन जेणे राहे समाधान, तुझ व्हावा आहे देव तरी हा सुलभ उपाव. तुका म्हणे फार थोडा तरी परोपकार, तुझ व्हावा आहे देव तरी हा सुलभ उपाव. अभंग 6 चरणाचा जगद्गुरु तुकाराम महाराजांचा आहे. या अभंगामध्ये त्यांनी आपल्याला एक प्रश्न विचारलेला आहे, तुला देव पाहिजे का? पाहिजे ना? आणि जर पाहिजे असेलच तर भावे गावे गीत शुद्ध करून या चित्त. गीत गाणे म्हणजे प्रभूची पूजा करणे. मानस पूजा करा, प्रत्यक्ष पूजा करा, भजन करा, भजन संकीर्तन करा, जेही गीत गायन वगैरे करा, तुम्हाला जे येत असेल ते म्हणजे ईश्वरासाठी कर्म करा तुम्ही. आणि करत असताना त्याच्यात अष्टसात्विक पैकी कुठला तरी एक भाव प्रधान असला पाहिजे. असं भावयुक्त गीत गा, शुद्ध करून या चित्त. मात्र चित्ताचं शुद्धीकरण अति आवश्यक आहे. पण हे सगळं का? तुझं भाव आहे देव पाहिजे ना, तरी हा सुलभ उपाय. याच्या इतका सोपा गुळगुळीत सुटसुटीत उपाय कोणताच नाही. घराचा उंबरठा न ओलांडता, कुठेही न जाता करता येऊ शकतं. पण यासाठी देव प्राप्त करण्यासाठी काही पथ्य आणि काही साधनं सांगितले. त्यातलं प्रमुख पथ्य सांगितलं त्यांनी, अनेकांचे काणी गुणदोष मना नाणी. तू कुणाचे गुणही पाहू नको, तू कुणाचे दोषही पाहू नको, कारण तुला जे गुणवान वाटतात ते 100% गुणवान असतीलच असं नाही, आणि जे तुला दोषी वाटतात हे पूर्णपणे दोषी असतील असंही नाही. म्हणून तू कुणाचे गुणही पाहू नको, कुणाचे दोषही पाहू नको, कानात इतरांचे गुणदोष घुसू देऊ नको. का? तुझ व्हावा आहे देव तरी हा सुलभ उपाव. हा, यासाठी मग एक साधन सांगितलं, मस्तक ठेंगणा करी संतांच्या चरणा. जिथे साधू संत दिसतील, सज्जन साध्वी दिसतील, तिथे नतमस्तक हो. म्हणजे ते जे सुचवतील ते अंगीकार, त्याप्रमाणे आचरण कर. पण हे सगळं कशासाठी? तुझ व्हावा आहे देव, तुला देव पाहिजे ना, आणि जर पाहिजे असेल तर अशा प्रकारे पुन्हा एक पथ्य सांगितलं त्यांनी. आणि त्या पथ्यामध्ये प्रमुख बोलले, वेची ते वचन जेणे राहे समाधान. बोलताना असं काहीतरी बोल, साच आणि मवाळ मी तुले परी रसाळ, शब्द जैसे कल्लोळ अमृताचे. तुझं बोलणं हे गोड असावं का कडक असावं हे तू ठरव, पण ते मात्र निश्चितच दुसऱ्यांच्या हिताचं आणि समाधानकारक असावं असं जर तू बोलला. पण का?
तुझ व्हावा आहे देव तरी हा सुलभ उपाव. आणि हे सगळं करताना तुका म्हणे फार थोडा तरी परोपकार, थोडा तरी परोपकार कर. पण परोपकार करत असताना सदाचारी आणि जे मार्गस्थ होतील अशासाठी आणि जे का रंजले गांजले त्याशी म्हणे जो आपुले, देव कार्यासाठी समाज कार्यासाठी परोपकार कर. आणि असा जर तू केला, पण हे सगळं का तुझ व्हावा आहे देव तरी हा सुलभ उपाव. जय सीताराम.